गावाकडं fanas आंबं खायची मजाच वेगळी. तर पूर्वी fanas राहायचं नाही झाडावर, ढापून न्यायचीच आणि पिकत घालायची. पण आता कसं आहे, इकडे तिकडे पोरं कामाला इकडे तिकडे गेली जॉबवर इकडं, आणि गावामध्ये कोणच नाही, पोरं वगैरे सगळे म्हातारीच माणसं आहेत. त्यामुळं fanas आणि आंबं तसं झाडावरती पडून राहिलेत. आंबही अजून जुलै महिना चालू आहे आणि एका आंब्याला अजूनही अजून आंबं आहेत. आणि हा रस्त्या साईडलाच आमचा रोड आहे आणि मित्राचा हा fanas आहे. त्याला भरपूर fanas होतं, जवळपास 20 एक fanas होता आणि आता एक दोन fanas उरलेत. मग चला म्हणली बघूया पिकला आहे काय, काढूया. तर चला मग जास्त न वेळ नाही घेता सुरू करूया आजच्या एका छोट्याशा व्हिडिओला. पावसाळ्यात जाम निसरट होते म्हणून म्हटलं चला काठीला खुरपं बांधूया आणि काम फत्ते करूया. होय, ती पण रस्सी दे जराशी.
खुरपा बांधून झालेला आहे.
आणि fanas काढायला चालला होता मी.
आणि चाललेलो आहे fanas काढण्यासाठी आता. हा पहिला fanas.
त्या पाणी पडून तिथे झाले. हो, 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 हो.
कटे.
पडला.
काम फत्ते आपला.
काम फत्ते झाले आणि पिकलेला होता. आणखी एक fanas आहे वरती, पण नाही काढला. बघा, दाबून बघितले म्हणजे समजून येत नाही व्हिडिओमध्ये, पण पिकला. तिथे एक fanas आहे आणखी, हा बघा. आणि ह्या साईडला एक इथे आहे, पण ते पाल्याच्या आडवा आहे. आणि इथे वरती आहे बघा, हे होय. तर कोणाला पाहिजे असला तर या बिंदास आणि काढून घेऊन जावा. पावसामुळं हे जरा वरनं काळपट पडलंय, नाहीतर कसा बदबदीत वाजतोय बघा. तर भरपूर ठिकाणी fanas कसा कापायचा तो प्रॉब्लेम असतो आणि कापा आणि बरका ओळखायचा हा पण प्रॉब्लेम असतोय. आता जे कापा असतोय ना, त्याचे ही स्टड आहे, ते काटेरी, हे जाडसर असते थोडं असं, म्हणजे असं थोडं हे असते फाकलेलं वगैरे आणि जाडसर असते. आणि बरक्याच असते ते एकदम एकदम सुळका असते याचं काटेरी. त्यावरून कापा आणि बरका ओळखायचा. तुम्ही भागातनी वगैरे कुठेतरी बाजारात वगैरे घ्यायला गेला तर प्रॉब्लेम होतो की कापा आणि बरका ओळखत नाही कधी कधी. तर जे असं काटेरी आहे ते जरा जाडसर आणि वरती तेवढं सुळका असतं, थोडी टोक, तर तो कापा समजायचा. आणि डायरेक्ट असं लय एकदम असं सुळकं सुळकं आहे तर तो कापा असतो, सॉरी बरका असतो आणि हा कापा असतो. तर चला मग कसं कापतात बघूया टेक्निक.
व्हर्जन
पहिल्यांदा ह्याला
होय.
त्याला घासून घेऊया बरोबरून. पहिल्यांदा त्याला हाताला व्यवस्थित लावायला, नाही तर मग काय खरातलं नाही. माहिती आहे त्यांना, काय सांगायची गरज नाही. आणि सूर्याला पण लावून घेऊया, कारण ह्याला जामच होतंय.
त्याला बघू.
बरका कापायला एकदम सोपा जातोय, पूर्ण चालत नाही तर कापा जरासाच लंबवतोय. स्टार्टिंगला आपण साईड कट मारून घेऊया.
एक बास ना.
ह्याला आपल्याला आता तिरजा असं राऊंड पूर्ण असं मारायचं आहे, असं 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 असं. त्यामुळं काळसर पडलाय.
पाणी आता नाही पण.
आणि चाकू आत लय घुसला रे तो, त्यामुळे ते कटिंग झालं.
आता जो बरका असतोय ना तो पूर्ण हे सोडून देतोय, पूर्ण असा जर सोलला ना पूर्ण निघतोय. कापा आहे ना तो दंबवतोय. बाकी आम्ही जुन्या टाईपने पण असा आडवा हे कापून तिचे बकलं काढून ते पण करू शकता, असं काय नाही. मग हे धरून असं आणि परत
बकऱ्याचं कात्र सोल्याहून सोलायचं.
बरक्याच असले की एकदम इझीमध्ये निघतं. हे काप्याला जरा दमले. आता मस्त निघला आणि मधला गोळा निघलाय. आता याचं नुसतं ते गर मस्तपैकी गरा एक काढून दाखवतो. तेल लागले सगळं. गोडा काढायला इझी जाते असं. परत ते ढेपळं काढा, तेच परत सोला आहे नाही. आता घेतलं की एकदम एक एक चालूच करायचं काढायला. अर्धा काही करतो. हे बघा, इझीमध्ये निघतं. त्याच्या पाती हे आहे आपलं, हे नंतर ना आणि जरा क्लीन करूया.
हळूहळू हळू. विण्याचं मन घालायचं त्या माझ्यावर.
इझीमध्ये काढायला. तेल हाताला लावायलाच लागतंय, नाही तर जे नेहमी कापतात fanas त्यांना काय सांगायची गरज नाही, त्यांना माहितीच आहे.
खरं कार्यक्रम म्हणून जाता.
हिला काय बोलतात आपल्याकडे? पाव बोलतात. तुमच्याकडे काय बोलतात नक्की सांगा. आमच्याकडे पाव बोलतात हिला, ते खात नाही. सध्या कसं पावसाळ्यामध्ये पावसाळा चालला आणि पावसाळ्याचं कसं असतं घर एकदम माझं पचपचीत असतं, म्हणजे पाण्यासारखं असतं, असं म्हणजे एकदम कडक असं नॉर्मल सुकं नाही वगैरे, पाणी सुकल्यासारखं.
उलटा मारला. मी होड चावला. दोन टाइम.
पावसाळ्यात तसं खाण्यालायक नसतंच fanas. आणि उन्हाळ्यात जे असतं ना, ज्याचा सीझन जो तो सीझन आहे, आंब्याचा सीझन आणि असा जो तो सीझन आहे त्या सीझनमध्येच खायला भारी वाटतं.
काय घालायला दोन.
थोडं काढलं, एक डब्बाला उरलेला आहे, कोणाला पाहिजे तर घेऊन जावा.
आहेत ना घरात, कुणाला? वहिनी आहेत ना.
हे घे रे, एन्जॉय कर.
Thank you so much.
एवढा काढ.
आभार आहे मी तुमचा.
राजा आमच्या टपला.
रासू कुणाला दिला का?
तर तो शेट माणूस. ठीक आहे, सकाळ. आणि कोणाला पाहिजे? सगळीकडे वाटून झाले, एवढं डब्बा उरले, जे खाई नाही त्यांना पण दिलेच, कारण सीझनच्या सीझनमध्ये खाल्लं तर चांगलं आहे, नाहीतर आता पोटात मध्ये त्रास होतो, दुखतंय. तर तेल वगैरे लावावं लागतं, तेल लावले त्यामुळे अजिबात नाही चिकन, नाही तर मग हात बघण्यालायक नसतात. बाकी काय करता आपण ढेपळं वगैरे मारतो आणि ते पण कट करून तसं पण बरं पडतंय वगैरे. तसं प्रत्येकाला खायला थोडं अवघड पडतंय, म्हणजे काढून ओढून वगैरे. असं सोललं की नाही बारक्याचं तर एकदम भारी होतंय, वरून सोललं की नाही पूर्ण आतला आत घडच रिकामा होतो याचा बारक्या फणसाचा. पण तो गुळगुटसट असतो असा, त्यामुळे कोण जास्त तो खायला बघत नाही. म्हणजे खायला चांगला लागतो गटगटीत, पण खाईत नाही. आणि कापा एका एकाला पचत नाही. तर आशा करतो की हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, आवडला तर नक्की लाईक कमेंट शेअर करा. तर भेटूया अशाच एका पुढच्या व्हिडिओमध्ये. तर टाटा बाय, धन्यवाद.
टपला लिहून दिला.